नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी पाव किलो कारले घेतले आहे, त्याच्याच अर्ध कांदे घेतले आहेत. म्हणजे इथं मीडियम साईजचे 3 कांदे घेतले आहेत. जर आपण पाव किलो कारलं घेतलं तर त्याला अर्धा पाव आपल्याला कांदा घ्यायचा आहे. या कांद्यामुळेच आपलं कारलं जे आहे ते कडू होणार नाही, तर कांद्यामध्ये गोडवा असतो म्हणून. तर आता इथं मी कारल्याला स्वच्छ धुवून घेतलं अगोदर, नंतर त्याच्या अशा फोडी करून घेत आहे. जशा व्हिडिओत दाखवल्या त्याप्रमाणे तुम्हाला ज्याप्रमाणे त्याच्या फोडी हव्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही कापून घ्या. आता इथं मी सगळं कारलं जे आहे ते कापून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच्यामध्ये 1 टीस्पून मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घाला तुम्ही तुमच्या. आणि एका लिंबाचा इथं रस पिळून घेतलेला आहे. याच्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ हे कारल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं सगळ्या कारल्याच्या फोडींना लागल्या जाईल. आणि याला आपल्याला रेस्ट द्यायची आहे, जवळपास 15 ते 20 मिनिट मी याला रेस्ट देणार आहे. म्हणजे मग काय होईल, आपल्याला याच्यामधलं जे कडू पाणी असतं किंवा कडसरपणा असतो तो आपल्याला काढता येईल, म्हणून याला रेस्ट द्यायची आहे. तर कारल्याला मी साईडला ठेवून दिलं आहे. आता इथं कांदा कापून घेत आहे. कांद्याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घ्या, जसं तुम्हाला आवडतात फोडी त्याच्यात तसं त्याला कट करून घ्या किंवा कापून घ्या. मी इथं उभ्या स्लाइसमध्ये त्याला कापून घेतलेला आहे कांद्याला. कांदा कापून झाल्यानंतर आता इथं कारल्याला पण जवळपास 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता याच्यामधलं आपल्याला सगळं पाणी जे आहे ते असं हातानं प्रेस करून किंवा दाबून त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. मी जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे असं कारल्यामधलं पाणी पिळून काढा आणि पाहू शकता इथं एवढं सगळं पाणी निघलेलं आहे. हे तुम्ही पाणी पिऊ शकता, याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि तुम्ही पिऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर टाकून द्या. मी टाकून दिलं आहे. आता इथं एक पॅन घेतला आहे, गॅसवरती ठेवला, गरम केलेला आहे छान असा पॅन. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं, अर्धा टीस्पून मोहरी टाकली, अर्धा टीस्पून जिरं टाकलं. छान असे फुलले की मग याच्यामध्ये अर्धा कढीपत्त्याचे पानं टाकले आहेत आणि नंतर अगदी चिमूटभर मी इथं हिंग टाकून घेतलं आहे. हिंगाने छान फ्लेवर येतो याच्यामध्ये. याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा उभ्या कापून टाकल्या आहेत आणि इथं कांदा आणि कारल्याला सोबतच मी इथं टाकून घेतला आहे. कांदा, कारलं आणि लसूण हे सोबतच टाकायचं, याला असं सेपरेट सेपरेट परतून घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला या तिन्ही जिन्नस ज्या आहेत त्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायच्या, मीडियमच फ्लेमवरती आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता कांदा छान असा ट्रान्सपरंट झाला आहे आणि सोबत कारलंसुद्धा छान असं फ्राय झालं आहे. कारलं चांगलं परतल्या गेल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे, तोपर्यंत बिलकुल याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे नाही. आता कांदा कारलं सगळं छान फ्राय झालं किंवा छान परतलं गेलं, नंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून आमचूर पावडर टाकली, अर्धा टीस्पून काश्मीर मिरची पावडर टाकली आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला. अगदी मी इथं थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मीठ आपण अगोदर कारल्यामध्ये टाकलं होतं म्हणून इथं थोडंसंच मीठ टाकून घेतलं आहे. 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि या सगळ्या जिन्नस व्यवस्थित अशा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. काश्मीरी मिरची पावडर टाकणं याच्यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही फक्त मी इथं कलरसाठी टाकलेली आहे, याने खूप छान असा कलर येतो भाजीला म्हणून. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा आहे, कारण आपली भाजी तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्ही कारलं, ज्यांना कारलं आवडत नाही ना त्यांना आवर्जून करून खाऊ घाला. बिलकुल कारलं कडू लागत नाही, कारण जेव्हा मी फर्स्ट टाइम बनवलं तेव्हा मला सुद्धा विश्वास बसला नाही की इतकं छान कारलं लागतं म्हणून. बिलकुल कडसर लागत नाही, असं वाटतच नाही की आपण KarlyachiBhaji खातो. नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर.